Good morning friends, Amhi doghi bahini या यूट्यूब चॅनलमध्ये मी रसिका आपलं स्वागत करते. मी तुम्हाला आज दाखवणार आहे लहान मुलांसाठी शेंगदाणे व मखाण्याचे पौष्टिक लाडू. तर ते लाडू कसे केले जातात, तर चला जाऊया आता आपण रेसिपीकडे. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे तर चला आपण बघूया आता. त्यासाठी लागणार आहे मखाणे, शेंगदाणे, बदाम, अक्रोड, थोडंसं तूप, सनफ्लावर सीड, पंपकिन सीड आणि गूळ. चला तर मग आपण आता लाडू बनवण्याची कृती बघूया. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला कढईमध्ये शेंगदाणे मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. मी लाडूसाठी जवळपास अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे खरपूस भाजून झाल्यानंतर आपल्याला कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचा आहे व त्यामध्ये मखाना छान मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. मखाना आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. मखाने मी यासाठी टाकले, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, कॅल्शियम व खजिने असतात, ते मुलांच्या वाढीसाठी खूप पोषक असतात. त्यामुळे मी मखाने आवर्जून ह्या लाडूमध्ये टाकले आहेत. मखाने भाजण्यासाठी खूप काही वेळ लागत नाही, तीन ते चार मिनिटात छान खरपूस भाजले जातात. तुम्ही बघू शकता की मखाण्याचा कलर थोडासा चेंज झाला आहे, भाजला पण गेला आहे छान आणि बघा कसं हाताने फटकन फुटतोय, म्हणजे आपला मखाणा छान भाजला गेला आहे. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये एक ते दीड चमचा साजूक तूप टाकायचं आहे व त्यामध्ये एक वाटी बदाम भाजून घ्यायचे आहेत. हे सर्व पदार्थ आपल्याला मंद आचेवरच भाजायचे आहेत. बदाम पण व्यवस्थित भाजले गेले आहेत, तर ते पण आता आपण साईडला काढून घेऊया. बदाम आता आपण एका साईडला काढून घेऊया व त्यानंतर अक्रोड मंद आचेवर चार ते पाच मिनिट भाजून घेऊया. आपल्याला सर्व जिन्नस का भाजायचे आहेत की ते पचायला हलके होतील म्हणून आपल्याला प्रत्येक गोष्ट भाजून घ्यायची आहे. अक्रोड पण व्यवस्थित भाजले गेले आहेत, ते आता आपण साईडला काढून घेऊया. आता कढईमध्ये थोडंसं साजूक तुपामध्ये पंपकिन सीड छान भाजून घेऊया. पंपकिन सीड दोन ते तीन मिनिटात व्यवस्थित भाजले जातात, त्यासाठी खूप काही वेळ लागत नाही.
पंपकिन सीड भाजून झाले की ते पण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला सूर्यफुलाच्या बिया भाजून घ्यायच्या आहेत. सूर्यफुलाच्या बिया भाजून झाल्या आहे, त्या पण आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. लाडू करण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते सर्व साहित्य आपलं व्यवस्थित भाजून झालं आहे, ते आता आपल्याला मिक्सरमध्ये काढायचं आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपण बदाम मिक्सरमध्ये काढून घेऊया. त्यानंतर मी मखाना मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने आपल्याला मखाना बारीक करून घ्यायचा आहे. मखाना बारीक झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पंपकिन सीड, सनफ्लावर सीड आणि अक्रोड हे एकत्र बारीक करायचे आहेत. आता आपण जे सर्व साहित्य बारीक केलं होतं ते आता एका प्लेटमध्ये सर्व काढून घ्यायचं आहे व सर्वांना एकत्र करायचं आहे. आपण जे पदार्थ मिक्सरला फिरवले होते ते आता एका प्लेटमध्ये काढून व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला शेंगदाणे व गूळ मिक्सरला फिरवायचे आहेत. गूळ आपल्याला हा आवडीनुसार घ्यायचा आहे. जर आपल्याला जास्त गोड हवा असेल तर जास्त गूळ टाकायचा, जर कमी हवा असेल तर कमी प्रमाणात गूळ वापरायचा आहे. गूळ व शेंगदाणे मिक्सरला फिरवल्यानंतर आपण आधी जे मखाना, सनफ्लावर सीड, पंपकिन सीड, अक्रोड जे बारीक केले होते ते सर्व एकत्र करायचं आहे. सर्व पदार्थ एकत्र केल्यानंतर आपल्याला लाडू बांधायला घ्यायचे आहेत. हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला पाकाची व तुपाची गरज लागत नाही. हे लाडू अगदी सहजगत्या बांधले जातात. तुम्ही बघू शकतात की किती पटकन लाडू बांधले जात आहेत. तुम्ही पण हे लाडू नक्की ट्राय करून बघा, बनवून बघा आणि मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा की हे लाडू कसे झाले आहेत. हे लाडू लहान मुलांसाठी तर पौष्टिक आहेच, पण आपण सुद्धा हे लाडू नक्कीच खाऊ शकतो, इतके पौष्टिक आहेत. हे पौष्टिक लाडू तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Amhi doghi bahini हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.